Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. पत्नीच्या चारित्र्यावरील संशयातून पतीने पत्नीसह एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. Belgaum जिल्ह्याच्या मुडलगी तालुक्यातील लक्ष्मीश्वर गावात ही घटना घडली. याबाबत घटनास्थळावरून प्राप्त माहितीनुसार मौलासाब यासीन मोमीन वय अठ्ठावीस हा आपल्या दुचाकीवरून शिल्पा नामक महिलेला घेऊन जात असताना शिल्पाचा पती अमोघ ढवळेश्वर याने त्यांना पाहिले. यावेळी संताप अनावर झाल्यामुळे अमोघ याने पत्नी शिल्पा आणि मौलासाब मोमीन यांच्यावर चाकूने हल्ला करताच मौलासाब याचा जागीच मृत्यू झाला, तर शिल्पा ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुरगोड पोलीस स्थानकाच्या हद्दीत ही घटना घडली असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून कुलगोड पोलीस स्थानकात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्य शेतकरी संघटना आणि हरित सेना यांच्या वतीने शेतकरी नेते कोडीहल्ली चंद्रशेखर यांच्या नेतृत्वाखाली Belgaum जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी नेते कोडीहल्ली चंद्रशेखर यांच्या पाया पडून आपल्या जमिनीचे रक्षण करण्यासाठी कंकणवाडीतील शेतकऱ्याने अश्रू ढाळल्याची घटना घडली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना कोडीहल्ली चंद्रशेखर यांनी शेतकऱ्यांची शेतजमीन दुसऱ्याला देऊ नये, या कायद्यात सुधारणा करून त्याची पुन्हा अंमलबजावणी करावी अशी मागणी केली. या आंदोलनात अनेक शेतकऱ्यांचा सहभाग होता. नव्याने जाहीर झालेल्या पिंजार, नदाफ आणि इतर तेरा जाती विकास महामंडळाला अनुदान देण्याबाबत कर्नाटक राज्य नदाफ पिंजार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला निवेदन देण्यात आले. गेल्या सरकारने नदाफ आणि पिंजार समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन केले, मात्र अद्यापपर्यंत अनुदान देण्यात आले नसल्याबद्दल नझीर अहमद सुलतानसाब शेख यांनी नाराजी व्यक्त केली. तर मागणी पूर्ण न झाल्यास मागासवर्गीयांवर सरकार करत असलेल्या घोर अन्यायाकडे जनतेचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभरात उघड निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा रेहमान नदाफ यांनी दिला. यावेळी पिंजार नदाफ संघाचे नेते, पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बसवेश्वर सर्कल नजीक बांधण्यात आलेल्या खाऊकट्टाच्या गाळा वाटप प्रकरणी दोन भाजप नगरसेवकांवर सामाजिक कार्यकर्ते सुजित मुळगुंद यांनी केलेल्या आरोपांमुळे प्रादेशिक आयुक्तांसमोर चौकशी होणार होती. मात्र काही कारणास्तव ही चौकशी पुढे ढकलण्यात आली आहे. Belgaum महानगरपालिकेचे भाजपचे नगरसेवक मंगेश पवार आणि जयवंत जाधव यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून बेकायदेशीरपणे खाऊकट्टा येथे दुकाने घेतली होती. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सुजित मुळगुंद यांनी तक्रार केली होती. या तक्रारीनुसार आज प्रादेशिक आयुक्तांच्या कार्यालयात चौकशी होणार होती. मात्र ही चौकशी काही अपरिहार्य कारणामुळे पुढे ढकलण्यात आल्याची माहिती प्रादेशिक आयुक्तांच्या सहाय्यकांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या सी ए परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या कॅपिटल वन संस्थेचे सभासद ओमकार श्याम सुतार यांचा नुकताच संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन शिवाजीराव हंडे यांनी उपस्थितांचे स्वागत करून ओमकार यांचे अभिनंदन केले. आपल्या जिज्ञासू वृत्तीमुळेच ओमकार यांनी हे यश संपादन केले असेही नमूद करून भविष्यात यशस्वी होण्यासाठी संस्थेतर्फे ओमकार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय चौगुले, शिवाजी अतिवाडकर व लक्ष्मीकांत जाधव यांनी भेट व पुष्पगुच्छ देऊन ओंकार यांचे अभिनंदन केले. तर रामकुमार जोशी यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर सत्कार समारंभाला कॅपिटल वनचे सर्व संचालक वर्ग, कर्मचारी वर्ग, पिग्मी कलेक्टर व हितचिंतक उपस्थित होते. येळ्ळूर गावामधील समस्या तात्काळ सोडवाव्यात यासाठी सिद्धेश्वर गल्ली येळ्ळूर येथील नागरिकांनी Belgaum दक्षिणचे आमदार अभय पाटील यांना निवेदन दिले. सिद्धेश्वर गल्लीच्या समोर असलेला येळ्ळूरमधील महत्त्वाचा चौक म्हणजे लक्ष्मी चौक हा होय. या चौकात सर्वत्र पेवर्स बसवून या चौकाचे सुशोभीकरण करावे. तसेच सिद्धेश्वर गल्लीचा वरचा भाग व खालील भाग या दोन्ही भागात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून येथेही पेवर्स बसवून द्यावेत. तसेच सिद्धेश्वर मंदिरासमोरील चौकात सुद्धा पेवर्स बसवून सुशोभीकरण करावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनाचा स्वीकार करून आमदार अभय पाटील यांनी उपरोक्त समस्या तात्काळ सोडवण्याचे आश्वासन दिले. आनंदवाडी येथे वास्तव्यास असणाऱ्या किशोरी पवार यांची नऊवर्षीय कन्या सिद्धी पवार ही मुलगी इयत्ता तिसरी वर्गात शिकत असून जन्मल्यापासून ती अपंग आहे. तिला चालता येत नाही. किशोरी या आपल्या मुलीला कडेवरून शाळेतून ने आण करत होत्या. हे दृश्य माधुरी जाधव यांच्या निदर्शनास आले. माधुरी जाधव यांनी किशोरी यांच्याकडे विचारपूस केली असता सिद्धीला सायकलची गरज असल्याचे त्यांना समजले. ही गोष्ट माधुरी जाधव यांनी बी के कंग्राळी येथील संतोष कडोलकर यांना सांगितली. संतोष यांनी क्षणाचाही विलंब न करता दुसऱ्या दिवशी सिद्धीला सायकलचे वितरण केले. त्यांनी केलेली ही मदत पाहून सिद्धीची आई किशोरी यांना आनंदाश्रू आले. यावेळी किशोरी यांनी संतोष कडोलकर आणि माधुरी जाधव यांचे आभार मानले. यावेळी परशुराम मासेकर, अरुण शेलार, वासंती पाटील हे उपस्थित होते.
पावसामुळे कॉलेज रोड येथील नाला भरून रस्त्यावर पाणी येऊ लागले आहे. पाण्याचा प्रवाह अखंडपणे रस्त्यावर वाहू लागला असून या मार्गावरून होणाऱ्या वाहतुकीवर याचा परिणाम झाला आहे. त्यामुळे महापालिका आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाने याकडे लक्ष पुरवण्याची गरज निर्माण झाली आहे. Belgaum मधील प्रसिद्ध रांगोळी कलाकार अजित औरवाडकर यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे गुरु रामदास स्वामी यांची रांगोळी काढली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ही अनोखी रांगोळी रेखाटून त्यांनी सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. रांगोळी दोन बाय तीन आकाराची आहे. रांगोळी रेखाटण्यासाठी लेक कलरचा वापर केला आहे. रांगोळी काढण्यासाठी त्यांना साडे चौदा तास लागले आहेत. सदर रांगोळी ज्योती फोटो स्टुडिओ वडगाव येथे दिनांक वीस जुलैपासून पंचवीस जुलैपर्यंत सकाळी नऊ ते रात्री आठपर्यंत सर्वांना पाहता येईल असे अजित औरवाडकर यांनी कळविले आहे. खानापूर तालुक्यातील कवलापूरवाडा गावात दोन दिवसांपूर्वीच पोल्ट्री फार्म विरोधात खानापूर ब्लॉक काँग्रेसने तीव्र आंदोलन करून निषेध केला होता. आता गावकऱ्यांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. या संदर्भात रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी खानापूर तालुक्याच्या पाहणी दौऱ्यावर आलेल्या जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसतर्फे निवेदन सादर करण्यात आले. लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे पोल्ट्री फार्म बंद करावे किंवा अन्यत्र हलवावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष महादेव कोळी, काँग्रेस नेते सुरेश जाधव, दीपक कवठणकर यांच्यासह कवलापूरवाडा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नियती फाउंडेशन आणि गुरुदेव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक बावीस जुलै रोजी खानापूर न्यायालय आवारात डेंग्यू प्रतिबंधक लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जे एम एफ सी प्रधान दिवाणी न्यायाधीश विरेश हिरेमठ हे उपस्थित होते. यावेळी Basavaraj Hapalli, advocate R N Patil यांच्यासह वकील वर्ग, न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. न्यायालयातील अनेक उपस्थितांनी या शिबिराचा लाभ घेतला. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.